जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊळगावगाडा येथे पूर्वतयारी मेळावा क्रमांक दोनचे आयोजन करण्यात आले होते. हा मेळावा इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेले विद्यार्थी व त्यांच्या पालकांसाठी आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे गुलाबाचे रोप देऊन स्वागत करण्यात आले. विविध स्टॉलद्वारे विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देऊन त्यांचे कौतुकही करण्यात आले. लोकसहभागातून विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तू, दप्तर, वह्या, पेन आदींचे वाटप करण्यात आले. या मेळाव्यास पत्रकार श्री सोमनाथ मोरे यांनी भेट देऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या. या मेळाव्याचे आयोजन मुख्याध्यापिका सौ कावेरी बारवकर, श्रीमती मनीषा चव्हाण व त्यांच्या सहकारी शिक्षकांनी केले होते.